एका शब्दामध्ये या शिवसृष्टीचं वर्णन करायला सांगितलं तर मी एवढंच सांगेन, मी निशब्द आहे, निशब्द. इतकं सुंदर कार्य या ठिकाणी झालेलं आहे. तुळजा भवानी मातेचं मंदिर, त्याची भव्यता जी तुम्ही साकारलेली आहे, त्या ठिकाणी जे गंगेचं कुंड आहे ते ज्या प्रकारे तुम्ही केलेलं आहे आणि हुबेहूब तोच दगड, तीच मूर्ती, तोच आकार, मला असं वाटतं अतिशय सुंदर अशा प्रकारचं काम हे या ठिकाणी झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काही असेल तर या ठिकाणी स्वदेश, स्वधर्म आणि स्वभाषेचं जे दालन तयार केलेलं आहे, त्या पहिल्या दालनामध्ये छत्रपती शिवरायांचे अतिशय दुर्मिळ छायाचित्र हे हाय रिझोल्युशनमध्ये त्या ठिकाणी तुम्ही तयार केले. वेगवेगळ्या देशातनं ते आणून त्या ठिकाणी तुम्ही ते लावले आहेत. आणि त्याच्या पुढचाच टप्पा म्हणून या तीन त्रिसूत्रीवर आधारित एक थ्री सिक्स्टी डिग्री अशा प्रकारची टाइम मशीन ही जी लावण्यात आलेली आहे, मी खरोखर सांगतो, मी जगाच्या पाठीवर अनेक देशांमध्ये गेलो, थ्री डी पाहिलं, फोर डी पाहिलं, सेवन डी पाहिलं, फोर्टीन डी पाहिलं, सिक्स्टीन डी देखील बघितलं, पण जी प्रेरणा आणि जी भावना या थिएटरमध्ये तयार झाली, या टाइम मशीनमध्ये तयार झाली, ती अवर्णनीय आहे, अवर्णनीय आहे. मी तर असं म्हणेन की महाराष्ट्रातला आणि देशातला प्रत्येक आमचा विद्यार्थी या ठिकाणी आलाच पाहिजे. इथे आल्यानंतर तो जी प्रेरणा घेऊन जाईल, जो देशाचा इतिहास जो योग्य पद्धतीनं त्याच्यापर्यंत पोचायला हवा होता पण दुर्दैवाने पोचला नाही. खरं म्हणजे तसा तर तो इतिहास सांगण्याकरता कित्येक दिवस लागतील, पण छत्तीस मिनिटांमध्ये भारताचा इतिहास आणि त्या इतिहासामध्ये खऱ्या अर्थानं स्वराज्याचं, छत्रपतींचं योगदान हे ज्या प्रकारे या ठिकाणी मांडण्यात आलेलं आहे, हे अक्षरशः अवर्णनीय अशा प्रकारचं आहे. एक हजार वर्षाचा इतिहास छत्तीस मिनिटांमध्ये आणि त्यात महाराजांच्या जीवनातले महत्वाचे प्रसंग अगदी छत्रपती शहाजी राजांपासनं, आई साहेबांपासनं, आई जिजाऊ मासाहेबांपासनं जे प्रसंग मांडलेले आहेत, अत्यंत प्रेरणादायी अशा प्रकारचे हे सगळे प्रसंग आहेत. मी तर इथे आलेल्या सगळ्यांना म्हणेन, म्हणजे तुम्ही जर उघडं ठेवलं असेल आज तर, आणि नसेल तर सगळ्यांनी येऊन हे बघितलंच पाहिजे. मी तर असं म्हणेल, ज्यांनी हे बघितलं नाही तो जीवनातल्या वेगळ्या आनंदाला मुकला असं समजून घ्या. आपल्या जीवनातला खरा आनंद हा या थ्री सिक्स्टी डिग्री अशा प्रकारच्या टाइम मशीनमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे.